नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अनेक रोगांवर गुणकारी असणाऱ्या शेवग्याच्या शेंगांची भाजून आपण भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो शेंगा घेतल्या आहे. 3 जाड्या शेंगा बाजूला केल्या आहे आणि 3 थोड्या बारीक शेंगा आहे ना त्या बाजूला केल्या आहे. तर ह्या जाड्या शेंगा आहे ना आपण भाजून घेणार आहे आणि ह्या बारीक शेंगा आहे ना ह्या कापून घेणार आहे. तर भाजून घेतलेल्या शेंगा पण आपण भाजीमध्येच वापरणार आहे. पण त्या अगोदर आहे ना ज्या बारीक शेंगा आहे ना ते 2-2 इंचावर अशा मस्त थोडे मोठे काप करायचे आणि सोलून घ्यायचे आहे. तर सोलून पण साल आहे ना एवढी काय आपण पूर्ण काढायची नाही आहे, थोडी साल राहू द्यायची आहे. तर आहे ना शेवग्याच्या शेंगांमध्ये कॅल्शियम असणारं कॅल्शियम आहे ना ते हाडं मजबूत करतं आणि जे पाचनक्रिया असतं ना ते सुधारतं, रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, रक्तदाब नियंत्रित करतं आणि सांधेवातसुद्धा कमी करतात. असे भरपूर असे फायदे आहे आपल्याला शेवग्याच्या शेंगांपासून. तर ती भाजी आपण आहे ना दररोजच्या जेवणांमध्ये खाल्ली पाहिजेत. म्हणजे दररोज जरी नाही तर हप्त्यातून एकदा तरी त्या सीझनमध्ये आपण ही भाजी खाल्ली पाहिजेत. तर आपले केसांची गळतीसुद्धा होत नाही आपण जर शेवग्याची भाजी खाल्ली तर. शेवग्याच्या पानांमध्ये पण कॅल्शियमचं भरपूर असं प्रमाणात असतं, फुलांमध्ये पण असतात. म्हणजे हे शेवग्याचं शेंगा, फुलं आणि पानं यामध्ये ना भरपूर असे फायदे आहे त्यांचे. तर ते आपण आहे ना आपल्या जेवणामध्ये घेतले पाहिजे. तर असो चला, तर आपण आहे ना आता ह्या सर्व शेंगा आहे ना कापून घेऊ. तर शेंगा आहे ना जास्त साल काढायचीच नाही, थोडी थोडीच साल काढायची आहे. तर आता त्याचप्रमाणे ना मी सर्व शेंगा आहे ना कापून घेते. तर हे बघा अशा प्रकारे ना मी ह्या सर्व शेंगा आहे ना कापून घेतल्या आहे. आणि आता ह्या शेंगा आहे ना पाण्यामध्ये टाकते धुण्यासाठी. आणि यामध्ये ना आपण कांदा आणि टमॅटो घेणार आहे. तर सुरुवातीला ना कांदा कापून घेते मी, एक लहान आणि एक मोठा असे 2 आकाराचे कांदे घेतले. आणि ह्या जाड्या शेंगा आहे ना हे पण चुलीवरती ना अशा भाजायला ठेवणार आहे. तर चुलीवरती ना असं फिरून फिरून भाजायचे, तुम्ही गॅसवर पण भाजू शकतात, पण आहे ना अशा फिरून फिरून भाजल्या ना तर सगळीकडेच त्या शेंगा भाजल्या जातात. शेंगा भाजस्तोवर ना आपण कांदा कापून घेऊ आता. तर कांदा पण आहे ना मस्त असा बारीक कापून घ्यायचा आहे. तर माझ्याकडं कांदा कापायला थोडं मशीन आहे ना, त्या मशीनमध्येच मी कांदा कापून घेणार आहे. बारीक काप करून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये कापून घ्यायचा कांदा. बारीक होतो पूर्ण, जास्त जाड नाही होत. आणि पुढचं ते जे देठ असतं ना ते पण काढून घ्यायचं. तर चला आता आपण आहे ना कांदा कापून घेऊ. तर पूर्ण कांदा कापून घेतला आहे, फोडी बारीक केल्या आहे. तर आता या मशीनमध्ये ना मी कांदा बारीक करून घेते. आणि ह्याच प्रकारे ना आपण टमॅटो पण आहे ना ह्याच मशीनमध्ये बारीक करणार आहे. तर पटकन होतं, 2 मिनिटामध्येच होतं. आणि लगेच टमॅटो पण कापून घेते मी, 4 भाग करते एका टमॅटोचं. आणि पिकलेलं टमॅटो घेतलं आहे तर हे पण मशीनमध्ये बारीक करून घेते. छान होतं हे पण टमॅटो बारीक, म्हणजे जास्त जाड पण नाही होतं आणि जास्त बारीक पण नाही. तुम्ही प्युरी करून टाकली ना टमॅटोची तरी पण चालते, पण मी ना ह्या मशीनमध्ये बारीक करून घेतलं आहे. तर बघा अशा पद्धतीनं तर असं होतं. तर अशा पद्धतीनं मी करून घेतलं आहे. तर आता आपण शेवग्याच्या शेंगा बघू. तर आपल्या शेवग्या शेंगा बऱ्याचशा भाजल्या आहेत, थोड्याशा बाकी आहे. तर अशाच फिरून फिरून आहे ना पूर्ण शेवग्या शेंगा आहे ना भाजून घेते मी. तर हे बघा अशा पद्धतीने तुम्ही गॅसवर पण आहे ना अशाच पद्धतीनं भाजून घ्यायच्या.
आणि मी चुलीवर करते, पण तुम्ही गॅसवर केले ना तर अशाच पद्धतीनं भाजायचे आहे. खूप छान भाजून झाले आता शेंगा. त्यानंतर चुलीवर आहे ना कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये 3 पळ्या तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. लसूण चांगला तळला की त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे, ते पण चांगले तळून घेतले. त्यानंतर कांदा टाकायचा. हे बघा मस्त असा बारीक कांदा कापलेला आहे, जास्त वेळ नाही लागणार, 2-3 मिनिटांमध्येच हा कांदा आहे ना परतून जातो. तर मस्त आता आहे ना कांदा परतून घेते. तर कांदा पण जास्त करपायचा नाही आहे, एकदम असा गुलाबी कलर होईपर्यंत आहे ना तळून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीने कांदा तळून घेतलाय आपण. लगेच टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो पण आहे ना अशाच पद्धतीनं मस्त असा तळून घ्यायचा आहे. तर जास्त बारीक नाही केलेलं मी आणि जास्त जाड पण नाही आहे, मस्त मीडियम साईजचा टमॅटो कापून घेतला आहे. तर आता टमॅटो पण आहे ना तळून झाला आहे. तर आता मस्त घरातलेच बेसिक मसाले टाकते. 1 चमचा धना पावडर टाकली, 1 चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा हळद, 1 चमचा काळा तिखट आणि पाव चमचा आहे ना पावभाजी मसाला टाकलाय मी आणि थोडासा काश्मीरी लाल तिखट टाकलंय 1 चमचा. तर असं मसाले टाकून आहे ना मस्त आता आपण तळून घेऊ, मसाले पण जास्त करपणार नाही. त्यानंतर आहे ना शेंगा टाकून शेंगा पण आहे ना मसाल्यामध्ये चांगले आहे ना तळून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीनं तर मस्त अशा मसाल्यांमध्ये तळल्या की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने ना काय होतं, शेंगांमध्ये पण मीठ जातं आणि त्याने ना चव छान लागते शेंगांची शिजल्यानंतर, म्हणजे अशा आळणी आळणी लागते. तर मस्त आता 4-5 मिनटं आहे ना मस्त आता मसाल्यांमध्ये ना शेंगा चांगल्या परतून घेतल्या. त्यानंतर आहे ना पाणी टाकून घ्यायचं, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजेत ना तेवढं पाणी टाकायचं आहे. तर ह्या शेंगाची भाजी ना थोडंसं घट्टसर रशाची भाजी ना छान लागते. तर आता भाजीला उकळी येईपर्यंत आहे ना आपण ज्या शेंगा भाजून घेतल्या ना त्याचा गर काढून घ्यायचा. तर हे बघा अशा पद्धतीने ना शेंगा लगेच 2 भाग होतात चांगल्या भाजल्यानंतर आणि याचा आहे ना गर काढून घ्यायचा आहे आपल्याला चमच्यानी आणि हा गर पण आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. तर भाजीमध्ये हा गर जर टाकला ना खूप छान अशी भाजी लागते. तर बघा मी चमच्यानी काढून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने आपण सर्व म्हणजे तिन्ही पण शेंगांचा ना गर काढून घ्यायचा आहे. खूप छान असं इझिली निघून जातो. आणि हा गरामध्ये ना थोडंसं मीठ टाकलं ना आणि असा बी जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो हा गर. तर हा आहे ना तर भाजीमध्ये टाकून घ्यायचा आहे आपण. तर काळा येतं ना ते भाजी शेंगांचं, तर ते का आपल्याला बाजूला काढून टाकायचं आणि गर आहे ना तो वाटीमध्ये घ्यायचा. तर अशा पूर्ण शेंगांचा आहे ना गर आपण काढून घेऊ आता. तर बघा सर्व गर आहे ना मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे आणि चमच्यानीच आहे ना याला मॅश करून घेते. तुम्ही याला मिक्सरमधून पण काढू शकतात. तर बघा अशा पद्धतीने ना मी मॅश करून घेतला. इकडं आपल्या भाजीला उकळी पण छान आली आहे आणि बघा तर्री बी एक नंबर आली. तर हा गर आहे ना हा टाकून देऊ आपण सुरुवातीला आणि याचं आहे ना पाणी होऊन जातं. जास्त वेळ म्हणजे शिजला का शेंगा शिजेपर्यंत आपला गर शिजतो ना, त्यामुळे ना त्याचं पाणी होऊन जातं. आणि आता आपण आहे ना यामध्ये 2 ते 3 चमचे ना शेंगदाण्याचा कूट टाकू आणि चांगली भाजी आहे ना शिजू देऊ. तर बघा मस्त असं शेंगदाण्याचा कूट पण टाकला आहे आणि थोडासा जाडसरच घ्यायचा आहे शेंगदाण्याचा कूट, म्हणजे ना भाजी छान लागते खायला. तर हे बघा आता आपण आहे ना 10-1 मिनटं आहे ना भाजी चांगली शिजू देऊ आणि मग तर बघा भाजीला तरी पण छान आली आहे आणि भाजी छान अशी उकळली आहे. तर आता आपण बघू आपली भाजी शिजली का काय. 10 मिनटं झाले तर भाजी पण छान अशी शिजली आहे. आणि जास्त शेंगा जर गाळ झाल्या ना तर ते खायला चांगल्या नाही लागती, तर अशीच भाजी छान लागती. तर बघा मी चुलीवरून आहे ना उतरून घेतली आहे भाजीला, तरी पण खूप छान आली आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.